साडी सुरू नाही तर पुढे शासनाचं काहीतरी काड्या घातलेल्या कुंकड ते झालेले तुम्ही त्या पिना खोसू ठेवलेल्या आहेत ते दहा टक्क्याच तेच प्रोग्राम तुम्ही महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरीबांपर्यंत महामंडळ कामालाच येत नाही इतके अतिशय ते घालून ठेवले तुम्ही त्याच्यात मरणाचे कुठं तुमच्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखा मग तुम्हाला देऊ आत्याच्या खात्यावर पैसे येतात तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांचे तर त्याला शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोहरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे तुम्हाला किती पोरं मी दाखवीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजे व्यवसाय व्हायला त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोरं कदरून कदरून कर्ज बाजार झाले तुला किती कि दाखविन मी तुम्हाला काय दिलं समाज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते आहे समाज एवढा येडा नाही बळच येड समाजाला बनवलं तर नाही आता उघडे आता की तुम्ही सगळ्या स्वैरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेले दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोहराने शांततेचा रास्त रोख केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समाज कसा म्हणू शकता थोडानी साहेब तुम्ही जे सत्य आहे ते समाजानं बघितलं समाजाने ते मान्य केलं समाज असा मोहम कुणालाही नाही करत आणि आजच नाही बोलत मी हे पहिल्यापासून बोलतो महायुतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडी का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही बोलत आम्ही पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरात वाटवलं केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केले तुम्ही आत्ता मुसकाळ फोड आमचं ते नाही जरा जुनं फोड होत का तयार केलं तयार नाही केला बाबा गैरसमज नाही केला मी म्हणतो आणखीन फडवीस साहेब तुम्ही भ्रमात नकार हो मी एक साधा पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता पुन्हा पुढचं टम्बल वाजून घेता मला हे सरळ बोलाय समज तुम्हाला नाही पटत ते बोललेलं गैरसमज केलेलं नाही जे गाडलेले ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्या का दहा टक्के दिलं पण ते पोरटात आणखीन ते पोराचे याच्या याच्याबरोबर ज्या पोरांनी ईसीबीसी मधून फॉर्म भरले ज्या पोरांनी ईडब्ल्यूस मधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना एकड येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ही नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची महामंडळाच्या आटी शर्ती कमी करा ती होईल तुम्ही केसेस मागे घ्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी त्याचा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला कशाला मराठ्यांवर घेता उगाच मी रोज सांगतोय दहा महिन्यापासून आज नाही म्हणून पर्सनल तुम्हाला सांगतोय मी कि मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाहीये माझा पण नाहीये आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन ना असते सरकारला ते बार बार सांगतोय माझ्या जागेवर जर दुसरा असतं ना तर आता एवढा फटका बसला ते हवा तोडाला असता असा आणि ते म्हणला असतं पोशाणा नाही करायचं आणि नाही करायचं लागावी तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं की सरकार मधल्या आमदाराचे जा, डोके जरा टाळ्यावर ना आमदार रवी कोकण भरडते ती मीडियात मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला या येऊन येणार नाही हा तुम्ही गैरसमज फरित म्हणता ना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फणित मोड काय चालत नसती जयंत पुढं या जर खपा खप खपा खप शिके हा लागले ना रपा रप पडणार आहे तुम्ही तेच म्हणतोय त्यांना तुम्ही लय हुशार आहे तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा ते प्रवृत्ते बावसाळे लोकांकडे बोलत तुमचे थोडे त्यांना सांगतो आता त्यांना नाकात येसन घाला त्यांच्या का सरा जरा नेवार बांधा त्यांना बावचोळ बोलू नका म्हणा त्याचे फळ फडून साहेब लागते मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं म्हणजे भाजपला फटका पडला सांगितलं पण एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मत गेली या लोकसभेमध्ये असं त्याचं म्हणतोय ना मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या ना येणी महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुनं फोडले पण जरा ताज फोड आहे आता काचं फोड आहे आमचं आम्ही म्हणतो का तुम्हाला महायुती चांगली महाविकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटलं केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताज केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो आम्ही म्हणतो ना महायुती वाईट हे आणि महाविकास आघाडी तोपाच्या डबे आणून दिले काय आम्हाला पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्य केलाय आता आताच्या पिढीतला ते कायशा आन्य नाहीत त्यांच्याकडे बघू आम्ही त्याची काय अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा आम्ही काय म्हणतोय की कि आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं एकच कच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गे नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार ना विलाज जामचान गोर गरिबाला देणारा बनवत कोणाचा येऊन देत नाही तर आम्ही तुम्ही काहीच करू नका तुम्हाला वाटत असणार आम्ही टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू किती वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रप पाडणार तुम्हाला कोणाची भी आमचं आरक्षण आधी द्या जेणे फडका नाही तर चिरकुटा फाडका आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा टिकणार नाही मराठी तुम्ही दोघांनी कार्यक्रम आमचा आम्हाला चांगलं माहिती आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताच आलेलं कोण घालायला लागल आमच्यावर केसेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळत आणि आमच्या गोरगरीबाचे मत घेतल्यावर कोण बदलत त्याच्यावर आमचं बारीक देणी घोर गरिबाचे मत घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलत मीडियात पेपरला काय छपून न त्याच्यावर बी दे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे देण्यात म्हणा ते विसरू नको वाचवडे बोलत जाऊ नको म्हणा वयानुसार बोलत जावा तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत मला नाहीत शंभर टक्के तरी जरी झालं ती तुम्ही बदल करून तरी सगळं सपाट होणार तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा माग लागलो तर मोडी लक्ष सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही कोणत्याच पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हा तुम्ही समज समजून घ्या समाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते करून सांगत येत कॅम्प्युटरवर सांगत येत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा वगैरे समज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याजवळ फक्त ताकद असं समजा त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो फोकस ताकद असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारण तिकडे काढी लागून द्या आम्हाला आमचे लेकर मोठे करायचे मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणार पन्नास टक्क्यांच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यश मागे घ्या हैदराबादचं गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लख लाख हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं होतं होत ते पडा रो बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर पच्छताप करता राहून घेतात चापते त्या टायमाला वेळ निघून गेलेले असते कळ मला तुम्ही स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गाव खेळतले एक पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांचे आजपर्यंत कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना तरन विरोधक आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही मराठा आणि ओबीसी म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आतापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आम्हाला मानायचं पण नाही त्यांना सोडित सुरू आहे

फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजे अशा थरकापच ओढायला पाहिजे हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला नेऊन आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे नाहीतर मग हा मराठा ग्राहक धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केअर सारखी किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाय पडते का चंदिशी वाक देत गुडघ्याला खाली कितीही दगड रुतला तरी गुडघा टिकून बळच लोळ देत पायावर गरीबाचा माझ्या गरीबाला किंमत आली उडाला म्हणजे काय कोणी ठेपेल नाही राहिलं काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन एग काही का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या ते माझ्या बघा तुम्ही काम करू द्या तुम्ही याने घासून आणू द्या काय आणायचं तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणार यांच हा यांना आम्ही मला राजकारण राजकारणा छक्केपण यायला लागेल झालो यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर आम्ही सुप्त लाट वयार पाडणार खालू जरांगेच्या जरंगे पाटलाच्या नदीला लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक येते किती आप आपटू घेत खुर्च्या बसून चॅनल वर सभेत भासणं ठोकल्याने मतदान होत नाही तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत सक्य पंजे कसे पुढत हा तुम्ही हुशार येतोय तुम्ही चेतूर येत नाही स्वतः मी बिले मग हा चेतूर तर म्हणूनच मजा बघा मला थोडं थांबा नसता आमचं आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं नाही तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला काय ही गरज नाही ती ना आम्ही ना फडणवीस साहेबाला शेत्रू मानले विरोधक मानले ना शिंदे साहेबांनी विरोधक क्षेत्र मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय तुम्ही वाटा गेली की मग आम्हाला नाही दमनी कारण आम्ही खरीच स्वाभिमानी आम्ही साधे माणसं हा आम्ही काय तुमच्यासारखे येत असले इंग्लिश असे शिकून आलेले नाही परदेशात आम्ही रांगडी लोक आहे तर आम्ही चटणी भाकर खाणारे बांधव बसून खाणारे लोक आहेत ना आम्हाला आमचं दुःख आमचा आम्हाला अन्याय माहिती आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्या ठाम येत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोर गरिबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकांना देणार बनवणारे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर स्वाढवा धन्यवाद एक तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधारांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात तो म्हणता गैरसमज पसरलेला ना आम्ही ते नीट करू जाता जा ना करायला तुम्ही मराठ्यात मराठ्याचा गैरसमजच झाल्या नाही त्यांना माहिती तर फिशिल ते टिकत नाही महामंडळ तर काही नाही सारथीचे पोर एम पीपी एमपीसीचे अंतिम ओरड ओरडते राहिल सगळं कळत आहे कोण बी नोंदी निघाले नसून तुम्ही सर्टिफिकेट द्यायला काही केलेलं नसून लाखो पोरो केसेस केल्यात हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय का घराघरात मराठ्याला सांगितलेलं तुम्हाला गेले की ते म्हणणार आहेत पन्नास टक्के ओबीसीतला टिकणार आरक्षण काय गैरसमज काढणार आहे तो ढॅकळाचा कोणचा गैरसमज काढितो कोणाला पाठीतो गैरसमज कसा निघ आता तुम्ही जर धनगर बांधवकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एष्टीत आरक्षण देत नाही काय गैरसमज निघणार आहे त्यांचा त्यांळ घटनेत लिहिलेले एष्टीत धनगर बांधव आहे बारा बलकदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा तुम्ही करीत नाही काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही ते तुम्ही मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला परत त्यांना दहा टक्के दिलेला आहे तुम्ही काय गैरसमज काढणार त्यांना ऐक आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाहीत असं म्हणले गैरसमज निघ समजत नाही खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे आणि आम्ही पाच सात जण एकत्र पाच सात म्हणजे जाती पाच सात जाती एकत्र आहेत आम्ही एकत्र नाही दिलं की तुमचा भोगा बघा काय गैरसमज काढता तुमचे पैसे खर्च होणार तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार हा तुम्ही दीडशे दीडशे रुपये गोळा करलेला असले आणि ते जर टाकले असले तर तुमच्या वायाला जाणार आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा करून डिझेल टेकितो आणि ह्या गावातून त्या गावात जातो तिथं संपलं की पुन्हा गोळा करितो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो आमचं असं पडे तसं जर तुमचं असलं तुमचं वाया जाईल होणार नाही त्यामुळे काही शक्ती वापरू नका खरं आहे ते देऊन टाकान मोकळ्या वाजयसी विधानसभेला त्यांना करायचं वर टांगड्या घ्यायचा असं धुरण वाजून परत बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असेल मराठ्याची राहत बोल मग कळल त्यांना पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं गोर गरीबाला न्याय देणारं घर एवढंच हे अबा जे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं गेले असं आता विरोधींची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याचा दारा द्यायचं मग चुकल्यावर काय करू त्यांनी चुका केल्यावर मी काय करू मी काय चुक करतो माझ्या जातीला बोलायला सहन करू का सहन करू का माझ्या जातीवर अन्याय करून घेऊ का विरोधक असे बोलायला लागलो अंगोर न घेऊ तर काय करू ब मग काय चुकेल जर आता विरोधी पक्ष नेता मत तसं देणार नाही मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे मी काय चुक बोलतोय मग हे जर काम होत तर मराठीला जवळ धरणार असले तर इथून पुढं मराठी शाणे होते आले तुम्ही चार पाच महिने न्यायच तुम्हाला आमच्याकडं त्या टायमाला की तो काच काम तुला आम्ही कमून नाही घ्यायचा कमून नाही घ्यायचा माया मराठ्याला काही इज्जत नाही काय माया मराठ्याचा गोर गोरगरीब करोड मराठ्याचा कचरा करता काय याऊन द्या ना नवीन मग येऊन द्या नवीन मग आम्ही करायला लागलोच ना जी जातीचे लोक माया जातीला त्रास देतील त्या जातीचा नेताच होणार नाही आम्ही पाळून टाकणार आहे वेळ पडित ती धोमेदार देणार नाही पण त्याला पाळीशी सोडणार आहे आम्ही तू पुढे ब्रिदच ते तयार करणार आहेत मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेता संपवायचा म्हणजे त्या जर जातीला मदत करता येत नाही त्याच्या कोणालाच नाही आणि आमचा आमच्या तर मागत लागलेला आहे लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता ते मात्र लगेच गुंतायला होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं समोरून फोन करून कथा कस बोल म्हणून होऊ शकत त्याच काय सांगा आता आमचा फायदा गोरगरे मराठ्यांनी त्यांना जर केलं असेल मी आता काय सांगितलं नाही याला करून त्याला कर तर मराठे आना मग माझे गोरगरे मराठी लगेच पुढे वाचपा काढतील पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत दहा पंधरा मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या आठ दोड लटकत ठोल्यात असे वर वरताना खाली उतरताना मधी लटकून ठेवले म्हणले मुलीला आता मेळा नाही वाटत ते बी प्रमाणपत्र निघालेत ईडब्ल्यूएस मध्ये पहिले पोरम फॉर्म भरलेत ईडब्ल्यूएस आणि एसीबीसी त्या पोहरांना बी प्रमाणपत्र असून लट इकडे लटकून नाही ठुलत काय नोंद मिळालेली असून प्रमाणपत्र मिळाला प्रमाणपत्र मिळाले तर ते, ते पटापटा नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या ना व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीच करीना दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं काय काम केले त्यांनी सगळ्या यांनी लटकून ठेवल्या त्यामुळे सगळ्या जातीने या लट लट लटकून टाकू काय झालं एवढं ल हे सांगायचं काम नाही जवळ जीव आहे माया तवर मी उपोषण करी माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोर न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषण ठोकायला लागले जुन आता अ लय पिला वळती लय भाषण ठोकायला लागले मराठ्याच्या विरोधात सध्या करी घेन ते हा करीन ठीक आहे आता एक जणाचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला भी ठेप्याला लावतो मग हा तुमच्या जातीचा नेता पाडणार मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं म्हणजे तो हे मगरुरी कमी होईल अबाक ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप करेनार असं आहे का ठीक आहे बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करता चलो धन्यवाद गरजा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा